संपूर्ण देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. होय शेतकरी मित्रांनो, कापसाच्या भावात झाली आहे पुन्हा एकदा वाढ. जाणून घेऊ शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. त्याचबरोबर येत्या काळात अजून कापसाचे भाव कुठपर्यंत जाण्याची शक्यता आहे, कापूस भाव अजून कितीपर्यंत वाढू शकतात या संदर्भात सुद्धा बातमी बघूया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मित्रांनो, सुरुवात करतो एकदा बातमीने, पुढे पावत्या सुद्धा दाखवणारे व्हिडिओ मात्र पूर्ण नक्की बघत चला. तुमच्याकडे काय परिस्थिती ते सुद्धा कमेंट करा. कापसाचे हमी दर घसरले तर खुल्या बाजारात झाली वाढ, कमी ग्रेडवर नाराजी, 8,000पर्यंत दर जाण्याची व्यक्त होते शक्यता. काही शेतकरी किंवा काही व्यापारी सांगताय की कापूस भाव यापेक्षा सुद्धा वाढणार. मित्रांनो, CCIने कापूस हमी केंद्रात कापसाला सेकंड ग्रेड सुरू करण्यात आला. यामुळे दरात क्विंटल मागे 100 रुपयाची घसरण नोंदवण्यात आली. मात्र सोमवारी जिल्ह्यातील खुल्या बाजारात याच्या कापसाच्या दरात क्विंटल मागे 200 रुपयाची वाढ नोंदवण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साह वाढला आहे. दरवाढीची स्थिती पुढील काही काळातही कायम राहिल्यास शेतकऱ्यांना दरवाढीचा फायदा होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील खुल्या बाजारात कापसाला 7,200 ते 7,500 रुपयाचा दर होता. या दरात क्विंटल मागे 200 रुपयाची वाढ झाल्याने हे दर 7,700 रुपये क्विंटलपर्यंत दर चढले आहेत. तर कमी केंद्रात कापसाला 8,110 रुपये क्विंटल असलेला दर घसरून 8,010 रुपयावर आला आहे. या ठिकाणी कापसाला हमी केंद्रात 100 रुपयाची घसरण झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये हमी केंद्राबद्दल नाराजीचा सूर आहे, परंतु सरकीच्या दरात वाढ झाली आहे. याशिवाय कापसाच्या गठाण्याच्या किमती वाढल्या आहे. याचा परिणाम कापूस विक्रीवर झाला आहे. यात सोमवारी कापसाचे दर क्विंटल मागे 200 रुपयांनी वाढले आहे. कापूस 7,700 रुपयावर पोहोचला. कापूस गठाणीत वाढ झाल्यास दरात आणखी सुधारणा होईल. यामुळे कापसाचे दर 8,000च्या जवळ किंवा काही वर पण जाण्याची शक्यता आहे. सुभाष पवार, व्यावसायिक, यवतमाळ. आयात शुल्क पूर्ववत केल्याची चर्चा. केंद्र शासनाने कापसावर 11% आयात शुल्क घटवला होता. हे आयात शुल्क आता पूर्ववत करण्यात आल्याची चर्चा आहे. मात्र याचे नोटिफिकेशन प्रसिद्ध झाले नाही. आयात शुल्क पूर्ववत झाले तरी त्याचा फारसा परिणाम बाजारात दिसणार नसल्याचे कृषी अभ्यासक सांगत आहे. निश्चितच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. आता पावत्या दाखवतो एकदा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला 8,000 8,005 रुपयापर्यंतची पावती आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू 7,825पर्यंत या ठिकाणी दिलीप रणदारे म्हणून शेतकरी आहे, यांना कापसाला भाव मिळाला. मानवतच्या पावत्या राजेभाऊ शिंदे नावाचे शेतकरी बघा 7,820 रुपये, इथे सुद्धा 7,800च्या पुढे भाव गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा, अजंता बनसोडे म्हणून आहे, 7,845 रुपयाचा भाव यांना मानवत येथे बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढे एक पावती बघा, याच्यामध्ये मारुती सोनटक्के 7,705 रुपयाचा भाव मानवत येथे बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे एक बघा, त्याच्यामध्ये लक्ष्मण खरवडे म्हणून शेतकरी आहे, 7,691 रुपयाचा भाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील पावती बघा, सोपान घुले म्हणून आहे, मानवत येथेच बघा 7,855चा भाव त्यांना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे एक पावती बघा, ज्याच्यामध्ये जगन देवकर म्हणून शेतकरी आहे, यांना सुद्धा 7825चा भाव बघायला मिळत आहे. मित्रांनो, आता इतर बाजार समित्याचे भाव पटापट सांगतो. मित्रांनो, वर्धा येथे जास्तीत जास्त 8010पर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धानंतर मित्रांनो, वर्ध्यानंतर हिंगणघाट जास्तीत जास्त 8045 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंदी सेलू जास्तीत जास्त 8010 रुपये. पुढील बाजार समिती काटोल जास्तीत जास्त 7600 रुपये. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव जास्तीत जास्त 7750 रुपये. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा जास्तीत जास्त 7820 रुपये. पुढील बाजार समिती उमरेड जास्तीत जास्त 7720 रुपये. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जास्तीत जास्त 8010 रुपये. पुढील बाजार समिती अकोला जास्तीत जास्त 8010 रुपये. पुढील बाजार समिती जालना जास्तीत जास्त 8010 रुपये. पुढील बाजार समिती अकोट जास्तीत जास्त 8035 रुपये. पुढील बाजार समिती पारशिवनी जास्तीत जास्त 7700 रुपये. पुढील बाजार समिती धारणी जास्तीत जास्त 6400 रुपये. पुढील बाजार समिती हिंगणा जास्तीत जास्त 8002 रुपये. पुढील बाजार समिती वडवणी जास्तीत जास्त 7979 रुपये. पुढील बाजार समिती समुद्रपूर जास्तीत जास्त 8010 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर जास्तीत जास्त 7600 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती जास्तीत जास्त 8010 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती जास्तीत जास्त 7700 रुपये. पुढील बाजार समिती मित्रांनो बीड खाजगी बाजार 7500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वसमत परभणी जास्तीत जास्त 7475 रुपये. त्यानंतर यवतमाळ येथे खाजगी बाजार जास्तीत जास्त 7700 रुपये. दररोजच्या माहितीसाठी आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.